सय्यद, माझं वय वर्ष आता एकोणीस आहे आणि मी एक डी फार्मचा स्टुडंट आहे आणि गेले आठ ते दहा महिने झाले मी या संस्थेशी जोडून हे सोशल वर्क करत आहे. तर माझे वडील रफिक सय्यद सर ह्या संस्थेचे गेले दीड वर्ष झाले हे काम करतात. त्यांचं सर्व काम हे मोबाईलच्या माध्यमातून घरी बसून होतं. म्हणजे एखाद्या व्यक्ती म्हणजे ते मो-, मोबाईलवरती जाहिरात करायची, एखाद्या व्यक्तीचा फोन आला की त्या व्यक्तीला, अ, फोनवरनं माहिती द्यायची आणि थोड्याच वेळानंतर त्या, अ, व्यक्ती त्यांच्याकडनं औषधे घ्यायचा आणि त्याला त्यांना पेमेंटही पाठवायचा. तर माझ्यासाठी आश्-, आश्चर्य होतं की एखादा व्यक्ती जो त्यांना बघितलेला नाही काय नाही आणि ते फोनवरनं पैसे पाठवते आणि ह्याच कामातून ते लाखो रुपये मिळवतात. तर मी स-, त्यांना असं सुट्टी दिवशी एकदा आम्ही चर्चा करत बसलेलो, तेव्हा विचारलं की बाबा समीर तुम्ही हे काम करताय तर ॲक्च्युली नेमकं तुम्ही करताय काय, तुम्हाला पैसे जर मिळतात, तुम्ही प्रोडक्ट पाठवताय, कसं पद-, कशा पद्धतीने पाठवलाय. मग त्यांनी मला ह्या संस्थेबद्दल थोडक्यात माहिती सांगितली की अशा पद्धतीने हे काम आहे. मग मी मजा मजा म्हणून, मला काही हे काम म्हणजे इंटरेस्ट नव्हता, फक्त मजा म्हणून मी त्यांच्याकडनं, कारण माझं व्हॉट्सअप अकाउंट होतं, फेसबुक होतं, मग माझ्या नंबरची जाहिरात बनवून घेतली आणि मजा म्हणून मी त्या जी जाहिरात होती ती व्हॉट्सअपला आणि फेसबुकला पाठवली आणि त्याच दिवशी मला सात ते आठ कॉल आले आणि त्या कॉलवर बोलण्यासाठी मी वडिलांची हेल्प घेतली आणि त्यातले तीन ते चार कॉल कन्फर्म झाले. म्हणजे त्या व्यक्तीने मला पेमेंटही पाठवलं आणि माझ्याकडनं औषध घेतलं. तर मला एक धक्काच बसला की ज्या व्यक्तीने मला आजपर्यंत बघितलेलं नाही, ज्याचा माझा कधीच ह्याच्या अगोदर संपर्क झालेला नाही, तो व्यक्ती मला म्हणजे पैसे पाठवतोय आणि माझ्याकडनं ऑनलाईन औषधे घेतोय. तर मला वाटलं हे काय तर काम वेगळं आहे. मला इंटरेस्ट आला की बाबा पैसे आले त्यामुळे इंटरेस्ट ऑटोमॅटिक आला. मग मी म्हटलं बाबा आणखी जास्त माहिती घ्या. पप्पांनी म्हटले बाबा दोन दिवसात प्रशिक्षण असते, ते प्रशिक्षण कर, तुला चांगलं वाटलं तर कर, नाही तर तुझं जे कॉलेज वगैरे चालू आहे ते ॲज it is continue कर. मग मी दोन दिवसात प्रशिक्षणमध्ये आलो. प्रशिक्षण घेतल्यानंतर इतकं मला भारी वाटलं, सादिक सरांचे मार्गदर्शन होतं. मग शैक्षणिक क्षेत्रात असताना, अ, ज्या गोष्टी मला शिकायला मिळत नाहीत त्यापेक्षा अधिक म्हणजे काही गोष्टी मला शिकायला मिळाल्या आणि ते शिक-, ते शिकल्यानंतर मला कन्फर्म झालं की आपलं हे काम करायचं आहे. आणि माझं जे शिक्षण होतं ते मेडिकल फील्डमध्ये होतं आणि आपली संस्था पण मेडिकल फील्डच्या रिलेटेडच काम करते. तर मी म्हणजे फिक्स केलं की आपल्याला हेच काम करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं होतं की बाबा जे, अ, म्हणजे प्रॅक्टिकल आपल्याला काय करायचं आहे हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी जे मोबाईलवरती ज्या, अ, टेक्निकल गोष्टी होत्या त्या शिकण्या-, शिकण्यासाठी मी, अ, असलम शेख सर असतील, संतोष पवार सर असतील, हिना मॅडम असतील, प्रशांत बनतोडे असतील किंवा सुहास सर असतील, ह्यांची मी हेल्प घेतली आणि ह्यांनी, ह्यांनी पण मला योग्य ते, अ, मार्गदर्शन केलं आणि ह्या हेल्पच्या माध्यमातून माझं का चांगलं काम चालू झालं. आज मला सांगताना आनंद होतोय की ह्या संस्थेच्या माध्यमातून हे काम करत असताना मी सगळ्यात कमी वयाचा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत, शुगरमुक्ती दूत पुरस्कार मिळवलेला आहे. त्याचबरोबर सगळ्यात कमी वयाचा विस्तार अधिकारी मी आहे व त्याचबरोबर संस्थेत म्हणजे कमी वयात एक चांगला इन्कम, जवळपास अडीच लाखपेक्षा जास्त इन्कम मी ह्या संस्थेच्या माध्यमातून आज घेत आहे.
व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या संस्थेबरोबर मी जुडलो गेलो तो व्यक्ती म्हणजे दुसरा तिसरा कोण नाही तर माझे भाऊ व संस्थेचे संचालक माननीय श्री असलम शेख सर आहेत. त्यांचा मी सर्वात प्रथम आभारी आहे की त्या व्यक्तीमुळे मी या संस्थेशी जुडलो गेलो आणि हे योग्य त्या वेळेत ते मला मार्गदर्शन पण करत आहेत. त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक असले सादिक शेख सर, सुहास संचालक सुहास पाटील सर, संतोष सर व त्याचबरोबर प्रशांत सर, हिना मॅडम व बाकीचे जे आपले संस्थेचे सहकारी आहेत त्या सर्वांचा मी आभारी आहे, ज्यांनी मला योग्य ते मार्गदर्शन करून ह्या लेवलपर्यंत मला पोहोचवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मी माय प्रयत्न करू की जास्तीत जास्त लोकांना व्यसनमुक्त करू, शुगरमुक्त करू आणि ह्या अभियानाला पूर्ण देशभरात पोहोचवू. धन्यवाद.